आणि आज त्यांच्यावरती अंत्यसंस्कार जेव्हा होणार होते त्यावेळी त्यांच्या पत्नीनं ही आपबीती मांडलेली आहे. तर दहशतवादी हल्ल्यानं पहलगाम हादरलंय. 4 दहशतवाद्यांनी 27 निष्पापांचा बळी घेतलाय आणि ज्यात महाराष्ट्राच्या 6 जणांचा समावेश होता. सहलीसाठी काश्मीरला गेलेले त्यांचे नातेवाईक परतलेच नाही. कोणाचे बाबा, कोणाचे भाऊ तर कोणी आपलं सौभाग्य सुद्धा या हल्ल्यात हरवलं. काश्मीरमध्ये काल या हल्ल्याच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आला. हल्ल्यानंतर पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आता दिसतंय. नेमकं काश्मीरमध्ये आज काय चित्र आहे या संदर्भात थेट Saam TV आता तुम्हाला तिथलं चित्र दाखवणार आहे. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर पहलगाममध्ये पोहोचल्या आहेत आणि थेट त्या ठिकाणाहून ते दाखवत आहेत की आज नेमकं पहलगाममध्ये चित्र काय. वैदेही,
नक्कीच आपण बघतोय की खरं तर दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीर पुरतं हादरलेलं बघायला मिळालं. तिथे आलेले पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात हादरलेले बघायला मिळाले आणि आज या ठिकाणी काय परिस्थिती आहे मी तुम्हाला दाखवते. आपण बघतोय की काश्मीरचे हे रस्ते जे नेहमीच पर्यटकांच्या गाड्यांनी अगदी भरलेले असतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाड्यांची रेलचेल असते. त्या ठिकाणी आपण बघतोय की अगदी ओस पडलेले बघायला मिळत आहेत. अगदी क्वचित गाड्या ज्या आहेत त्या या रस्त्यावरून जाताना बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच एक अंदाजा लावू शकतो की पर्यटकांच्या मनामध्ये पहलगामबद्दलची धास्ती अजूनही कायम आहे. अनेक पर्यटक हे काश्मीरमध्ये येत आहेत खरे, मात्र पहलगामला जाण्यासाठी मात्र पर्यटक घाबरत असल्याचं वक्तव्य देखील अनेक पर्यटकांनी बोलून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच आपण बघतोय की हे रस्ते जे ओस पडलेले आहेत, जे नेहमीच पर्यटकांच्या गाड्यांनी या ठिकाणी पूर्णपणे भरलेले असतात, मोठ्या आनंदात अनेक पर्यटक जे आहेत ते काश्मीरची ही टूर अनुभवत असतात. आज प्रत्येक पर्यटकाच्या मनामध्ये जे आहे ते एक भीतीचं वातावरण आहे, कारण काश्मीर हे अस्थिर झालेलं आहे, अशांत झालेलं आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय की अगदी शेती असो वा रस्ते, कुठेही तुम्हाला एकही व्यक्ती या ठिकाणी जे आहे ते दिसून येणार नाहीये. लोक जे आहेत ते आपापल्या घरामध्ये आहेत, काही लोक जे आहेत ते प्रोटेस्ट करताना दिसत आहेत. मात्र पर्यटक म्हणून ज्या पद्धतीनं काश्मीरची ओळख गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये एक नव्यानं निर्माण झाली होती, कुठेतरी त्याला आता गालबोट लागलेलं बघायला मिळत आहे. खरं तर पर्यटकांवरच या ठिकाणी काश्मीरच्या लोकांची रोजीरोटी अवलंबून असते. मात्र आता दहशतवादी हल्ल्यां मोठ्या प्रमाणात त्यांच्या रोजीरोटीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. अनेकांनी त्याही संदर्भातली भीती बोलून दाखवलेली आहे. खरं तर दहशतवादी हल्ला परवा झाला, मात्र काल संपूर्ण काश्मीर जे आहे ते बंद करण्यात आलेलं होतं. या काश्मीरमध्ये एका दिवसात मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते देखील झालं असल्याचं मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. कोटीच्या घरात खरं तर हे नुकसान एका दिवसात या पर्यटकांच्या एकूणच बाबतीत या काश्मीरकरांना सहन करावं लागलेलं आहे. कारण अगदी घोडेस्वार असू दे, ड्रायफ्रूट विक्रेते असू दे, अगदी लहान लहान गोष्टी खरं तर पर्यटक मोठ्या प्रमाणात अनुभवत असतात. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खर्चही ते करत असतात. मात्र या सगळ्या गोष्टीवर जे आहे ते आता गदा आली आहे का, असा सवाल खरं तर गेल्या 24 तासामध्ये या ठिकाणी काश्मीरमध्ये अनुभवायला मिळतोय. कारण ज्या पद्धतीचं पर्यटन या ठिकाणी काश्मीरमध्ये बघायला मिळतं, या ठिकाणी खरं तर लोकसंख्या जेवढी आहे त्याच्या दुप्पट पर्यटक या काश्मीरमध्ये येतात आणि याच ठिकाणी खरं तर या काश्मीरकरांना आपलं जे आहे ते जनजीवन एक चांगल्या पद्धतीनं जाता यावं यासाठी एक बिझनेस किंवा रोजीरोटी या ठिकाणी त्यांना मिळत होती. मात्र आता याच दहशतवादी हल्ल्यामुळे दहशतवाद्यांनी खरं तर पर्यटकांवर हल्ला केलेला आहे आणि पर्यटकांवरच इथल्या लोकांची रोजीरोटी अवलंबून आहे. त्याच्यामुळे दहशतवाद्यांचा हल्ला हा काश्मीरकरांच्या पोटावर केलेला हल्ला आहे असं देखील मत या ठिकाणी या काश्मीरी लोकांनी व्यक्त केलेलं बघायला मिळतं. आपण बघतोय की अगदी शांतता जी आहे ती या परिसरामध्ये बघायला मिळत आहे, ज्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात उतरतात, फोटोज काढतात, या ठिकाणी रेलचेल असते, अगदी वेगवेगळे अनुभव देखील या ठिकाणी बघायला मिळतात. आणि अशाच संदर्भात जे आहे ते एक वेगळं असं वास्तव जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळतं. आपण बघतोय की अगदी लांब जर बघितलं तर त्या ठिकाणी वाहनांची रांग जी आहे ती लागलेली बघायला मिळते, कारण त्या ठिकाणी चेकिंग सध्या केलं जात आहे. वाहनांची चेकिंग मोठ्या प्रमाणात होतीये. काश्मीरच्या नॅशनल हायवेवर या ठिकाणी वाहनांची मोठी चेकिंग केली जाते आणि कुठल्याही वाहनांबद्दल संशयास्पद गोष्ट वाटली तर निश्चितच त्या वाहनांना बाजूला जे आहे ते घेतलं जात आहे. संपूर्ण कागदपत्र तपासली जात आहेत. जे पर्यटक विदेशातून येत आहेत त्यांचा सी फॉर्म भरून घेतला जातोय, त्या संदर्भात देखील खातरजमा केली जाते आणि पर्यटकांबद्दल एक दुहेरी तिहेरी पद्धतीची चेकिंग जी आहे ती सध्या काश्मीरमध्ये बघायला मिळते.
अच्छा,
त्याच्यामुळे भीतीच्या सावटाखाली.
नक्कीच वैदेही, आपण पाहतोय की चेकिंग केली जाते कारण पोलीस अत्यंत अलर्ट झालेले आहेत आणि तिथली